नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा, मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी आपली भूमिका घेतलेली आहे आणि सरकारने दिलेले शब्द पाळावं यासाठी त्यांनी स्वतः आमरण उपोषण अंतरवाली सराटीमध्ये सुरू केलेले आहे. परंतु राज्य सरकारच्या विरोधात लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि ससाने यांनी वेगळे आंदोलन सुरू केलेले आहेत. वास्तविक पाहता ते सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याऐवजी त्यांनी manoj jarange patil यांच्या विरोधातच अंतरवाली सराटीच्या जवळच वडीगोद्री आणि अंतरवाली सराटीच्या भागामध्ये आमरण उपोषण सुरू केलं होतं. आणि विशेष म्हणजे जरांगे पाटील हे सरकारकडे विनंती करत होते की आम्हाला दिलेला शब्द तुम्ही पाळा आणि मराठा समाजाच्या हक्काचं ओबीसी आरक्षण तुम्ही द्या, आम्हाला आमची मागणी आहे तुम्हाला, जर तुम्ही आमची मागणी पूर्ण केली तर आम्ही निवडणुकीच्या मार्गाला जाणार नाहीयेत, तुमचा आम्ही उदो उदो करू, तुम्हाला आम्ही डोक्यावर घेऊ आणि तुम्हाला विधानसभेमध्ये सुद्धा समाज साथ देईल, अशा पद्धतीचे वक्तव्य ते करत होते. आणि याही पुढे जाऊन जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही आणि शब्द जर पाळला नाही तर मग मात्र आम्ही राजकीय भूमिका घेऊ, तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि तुम्हाला विधानसभेत किंवा महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आम्ही येऊ देणार नाही, असा सुद्धा इशारा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. हे एकीकडे रास्त पद्धतीनं आणि लोकशाही पद्धतीनं आंदोलन होत असताना लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील किंवा ससाने असतील यांनी सुद्धा जरांगे पाटलांच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केलं आणि जरांगे पाटील जी मागणी करतायत ती चुकीची आहे, सरकार ती कशी पूर्ण करतं ते आम्ही बघू, आणि अशा पद्धतीचे वक्तव्य करून जरांगे पाटलाच्या आंदोलनात जे जे नेते, वरिष्ठ नेते, महाराष्ट्राचे नेते हे त्या ठिकाणी मुख्यमंत्री राहिलेत, उपमुख्यमंत्री राहिलेत, मंत्री राहिलेले आणि समाजामध्ये सुद्धा त्यांचं मोठं योगदान आहे, असे नेते त्या ठिकाणी भेटायला आल्यानंतर या तिघांनी सुद्धा त्यांच्याविषयी अत्यंत आक्रमकपणे खालच्या पातळीला एकेरी शब्दामध्ये आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. वास्तविक पाहता शिकलेली मंडळी अशा पद्धतीनं एखाद्या मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री अशा पदावर राहिलेल्या व्यक्तींबद्दल एकेरी शब्दात अरेरावीची भाषा बोलावी. छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी तर लक्ष्मण हाके अत्यंत एकेरी शब्दात बोललेले आणि तुम्हाला लाज कशी वाटत नाही असे शब्द त्यांनी वापरले. पृथ्वीराज चव्हाण जे की मुख्यमंत्री होते, आदर्श मुख्यमंत्री होते, त्यांच्याविषयी सुद्धा एकेरी शब्दात बोलून तुम्हाला तुमची आम्हाला लाज वाटते, अशा पद्धतीची वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केलेली आहेत. मित्रांनो, एकंदरीत हे दोन्ही आंदोलन पाहत असताना समाज माध्यमांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळी आंदोलन पाहत होती, सगळी वक्तव्य सुद्धा ऐकत होते. आणि विशेष म्हणजे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, यापूर्वी सुद्धा लक्ष्मण हाके यांनी आंदोलन केलं होतं, जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सुरू होतं, त्याच वेळी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे उपोषणाला बसले होते आणि यावेळेला मात्र त्यांच्या उपोषणाला ओबीसीच्या सगळ्या नेत्यांनी भेट दिली होती. छगनराव भुजबळ त्या ठिकाणी आले होते, पंकजाताई मुंडे आल्या होत्या, धनंजय मुंडे त्या ठिकाणी आले होते, म्हणजे एक ना अनेक नेते, गिरीश महाजनांपर्यंत सगळ्या नेत्यांनी त्या ठिकाणी येऊन भेटी दिल्या होत्या आणि आपला पाठिंबा सुद्धा दर्शवला होता. शासनाचं शिष्टमंडळामध्ये हे सगळे पदाधिकारी यापैकी काही जण आले होते, त्यांनी आंदोलन मागे घेण्यासाठी विनंती केली होती. परंतु या ठिकाणी छगनराव भुजबळ यांनी आक्रमकपणे उपोषण सोडत असताना जरांगे पाटलांच्या विरोधात वक्तव्य केलं होतं आणि पंकजाताई मुंडे यांनी या ठिकाणी भेट दिल्यानंतर स्पष्टपणे सांगितलं होतं की सुसंस्कारित किती प्रामाणिकपणे त्यांचं आंदोलन आहे, किती व्यवस्थितपणे ते आपली मांडणी करतायत आणि आंदोलन कसं असावं हे लक्ष्मण हाकेंकडून शिकावं किंवा त्या आंदोलनातून दिसतं, अशी प्रतिक्रिया त्यावेळेस दिली होती. त्याचा परिणाम, त्याचे पडसाद लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजाताई मुंडे यांना सहन करावे लागले होते, कारण मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी त्यांची भूमिका विरोधात असण्याचं काही कारण नव्हतं, परंतु त्यांचं जे वक्तव्य झालं त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागलेला आहे. परंतु आज परिस्थिती वेगळी आहे, कारण आज manoj jarange patil आंदोलनाला पुन्हा एकदा बसल्यानंतर लक्ष्मण हाके हे त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते, परंतु त्यांच्या उपोषणाकडं, त्यांच्या आंदोलनाकडं कुठलाही ओबीसी नेता या ठिकाणी फिरकलेला नाहीये. छगनराव भुजबळही आलेले नाहीत, धनंजय मुंडे आता पालकमंत्री आहेत, बीड जिल्ह्याचे कृषी मंत्री आहेत, जवळ आहेत तिथून, ते सुद्धा या आंदोलनाकडे आलेले नाहीत. प्रकाश शेंडगे धनगर समाजाचे नेते तेही आले नाहीत, महादेव जानकरही आले नाहीत, गोपीचंद पडळकर आमदार आहेत, धनगर समाजासाठी लढा देत आहेत, तेही आलेले नाहीत, राम शिंदेही आलेले नाहीत. म्हणजे धनगर समाजाचे नेते सुद्धा त्यांना भेटायला आले नाहीत, ओबीसी समाजाचेही नेते भेटायला आले नाहीत. या व्यतिरिक्त सत्ताधाऱ्यांमधले जे काही त्यांचे गुण गाणारे लोक होती ती सुद्धा त्यांना भेटायला आलेली नाहीये आणि त्यांचं उपोषण सोडायला सुद्धा कोणी फिरकलेलं नाहीये. का फिरकलेलं नाही हा प्रश्न ज्यावेळेस उपस्थित होतो, माहिती घेण्याचा ज्यावेळेस आपण प्रयत्न करतो, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जरांगे पाटील मराठा समाजासाठी नेते झाले होते, दैवत झाले होते, आजही आहेत. त्यांनी कोट्यवधी मराठा समाज आपल्या बाजूला केला होता. त्याच वेळेस छगनराव भुजबळ यांना असं वाटलं होतं की आपण सुद्धा ओबीसीचा नेता म्हणून पुढे यावं, सगळ्या ओबीसीनं एकत्र करावं आणि परिणामी एकत्र आलेला ओबीसी हा महायुतीच्या पारड्यामध्ये आपण टाकावा, जेणेकरून महायुतीची सत्ता येईल आणि आपल्याला सुद्धा देशाच्या या लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये महत्वाची जबाबदारी आपल्याला भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीकडून मिळेल, मंत्रिपद मिळेल, अशी सुद्धा त्यांना कदाचित अपेक्षा असावी. त्यांनी ते प्रयत्न केले, त्यासाठी सगळे ओबीसी नेते सुद्धा एकवटले होते, कारण त्यांनाही असं वाटलं होतं की सगळ्या मतदारसंघामध्ये ओबीसीचा गट मोठा आहे आणि तो आपल्यासोबत जर असेल तर आपण त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो. परिणाम उलटा झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये ओबीसी जो आहे, ओबीसी जवळपास 350-400 जातीचा समाज आहे, प्रवर्ग आहे तो, आणि यामध्ये अनेक जाती आपापल्या पद्धतीनं सुशिक्षित झालेल्या आहेत, शिक्षित झालेल्या आहेत. आपल्यासाठी कोण चांगला आहे कोण वाईट हे त्यांना कळतं. ज्या घटनेच्या आधारावर आपण हे सगळं आरक्षण मिळवलेले आहे, आपल्या सुविधा मिळवलेल्या आहेत, आपल्याला जे काही लाभ या ठिकाणी मिळत आहेत हे घटनेच्या आधारावर मिळत आहेत. ती राज्यघटना या ठिकाणी सांभाळण्याची जबाबदारी कोण व्यवस्थितपणे पार पाडतंय आणि तीच राज्यघटना पायदळी तुडवण्याचा प्रयत्न कोण करतंय हे सगळ्या समाजाला समजलेलं आहे, कारण ते शिकलेला वर्ग आहे आणि त्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला साथ दिलेली नाहीये. त्यांनी महाविकास आघाडीकडे आपला झुकता कौल दिलेला आहे. काही समाज हे महायुतीकडे झुकले असतील, काही मराठा समाज बांधव सुद्धा महायुतीकडे झुकले असतील, परंतु या आरक्षण लढ्यामध्ये जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली होती, उमेदवार पाडायचे आणि सत्ताधाऱ्यांचे पाडायचे, अगदी त्याच्या विरोधात संपूर्ण मराठा समाज गेला होता आणि तो महाविकास आघाडीच्या उमेदवाराला त्यांनी पाठिंबा दिला, मुस्लिम समाजाला दिला आणि या ओबीसी प्रवर्गामध्ये येणाऱ्या ज्या जाती धर्माचे लोक आहेत त्यातल्या सुद्धा बहुतांश लोकांनी याच बाजूला कल दिला आणि परिणामी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे खासदार हे 31 निवडून आले आणि महायुतीचे फक्त 17 खासदार निवडून आले. त्यापैकी भारतीय जनता पार्टीचे केवळ 9 खासदार आले आणि मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा 0 आकडा झालेला आहे. मातब्बर नेते असलेले रावसाहेब दानवे जे की केंद्रीय मंत्री होते त्यांना पराभव पाहावा लागला. पंकजाताई मुंडेच्या मास लीडर आहेत त्या सुद्धा या ठिकाणी पराभूत झाल्या आणि महादेव जानकर जे की राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. ही गोष्ट ज्यावेळेस लक्षात आली की आपल्याला मराठा समाजाला धरल्याशिवाय किंवा सोबत घेतल्याशिवाय किंवा सगळा समाज आपल्यासोबत असल्याशिवाय आपण लोकशाही मार्गाने निवडून येऊ शकत नाही, हे नेत्यांच्याही लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून लक्ष्मणराव हाके हे ज्यावेळेस वडीगोद्रीजवळ उपोषणाला बसले, आंदोलनाला बसले, गरज नसताना घटनाबाह्य पद्धतीनं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण एका ठिकाणी एक आंदोलन सुरू असताना त्याच्याच जवळ वाद निर्माण होईल असं आंदोलनाला परवानगी प्रशासनानं कशी दिली हाही मुद्दा या ठिकाणी महत्वाचा आहे. परंतु ज्यावेळेस त्यांचं आंदोलन सुरू होतं त्यावेळेस त्यांनी जे काही वक्तव्य केली ती वक्तव्य सुसंस्कृत नव्हती आणि तशा पद्धतीचं आंदोलन महाराष्ट्रात कधीच असू नये अशाच प्रतिक्रिया महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलेल्या आहेत. हा काही आदर्श नाहीये. अशा पद्धतीची जर आंदोलन, अशा पद्धतीची जर भाषा वापरली जात असेल तर समाज तुम्हाला साथ कशी देईल? एका जातीवर कुठलाही नेता निवडून येऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे, ही नेत्यांना समजली आहे. आणि आपल्याला लोकसभेत जो फटका बसलाय तो आता विधानसभेत होऊ नये. आपण म्हणतो ना की दूध पोळालं तर ताक फुकून पिवावं, अगदी तीच परिस्थिती आज महाराष्ट्रात झाली आहे. लोकसभेला जो परिणाम झालाय, जो दगा फटका बसलाय तो विधानसभेला आपल्याला होऊ नये, मराठा समाज आपल्या विरोधात जाऊ नये, तोही आपल्या सोबत राहावा, याचसाठी सगळे नेते आता प्रयत्नशील आहेत, ते कुठल्याही पक्षाचे असो. आणि त्यामुळं लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि ससाने हे जरी आमरण उपोषणाला बसले असले तरी सुद्धा हे ओबीसीचे मातब्बर नेते या आंदोलनाकडे फिरकलेले नाहीयेत. छगन भुजबळ हे सुद्धा आलेले नाहीयेत, हे मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतो. आणि विशेष म्हणजे धनंजय मुंडे जे की परळी मतदारसंघातले आमदार आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले नाहीत. परंतु जरांगे पाटील ज्यावेळेस घोंगडी बैठक परळीमध्ये घेणार होते, अगदी त्याच रात्री पहाटे धनंजय मुंडे यांनी आंतरवली सराटीमध्ये जाऊन जरांगे पाटलांची भेट घेतली होती, बंद दाराआड दोघांची चर्चा झाली होती आणि त्यानंतर जे काही झालं मराठवाड्यात सभेमध्ये आपण पाहिलेले आहे. म्हणजे जरांगे पाटील आणि मराठा समाज हा पहिल्यांदा एकवटलाय, तो एकीनं काम करतोय आणि निवडणुकीमध्ये सुद्धा एकीनं आपली ताकद दाखवेल याची खात्री आता सगळ्या समाजाच्या सगळ्या पक्षांच्या नेत्याला पटलेली आहे. आणि त्यामुळं लक्ष्मण हाके यांचं काही आंदोलन प्रामाणिक नाहीये हाही कदाचित समज या नेत्यांपर्यंत पोहोचला असावा. ते ज्या पद्धतीनं वक्तव्य करतायत ते समाजामध्ये तेढ निर्माण करतायत, त्यांच्यासोबत जर आपण गेलो तर त्यांच्यासोबत त्यांचा जो समाज आहे तोच त्यांच्यासोबत नाही तर तो आपल्यासोबत कसा येईल आणि मराठा समाजही आपल्या विरोधात जाईल, ही जी काही भीती या नेत्यांच्या मनामध्ये आहे त्यामुळेच कदाचित लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाकडे मुंडे असतील, भुजबळ असतील किंवा महादेव जानकर असतील, पडळकर असतील, प्रकाशराव शेंडगे असतील किंवा अनेक जे काही नेते असतील ते त्या ठिकाणी फिरकले सुद्धा नाहीयेत, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. आणि ज्या समाजासाठी आपण काम करतोय त्या समाजाचेच नेते आपल्याकडे फिरकले नाही, म्हणून या आंदोलनकर्त्यांनी म्हणजे लक्ष्मण हाके आणि ससाने यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही सुद्धा या नेत्यांना विधानसभेच्या निवडणुकीत त्यांची जागा दाखवू, कारण आम्ही ओबीसी मधून आहोत, ओबीसीच्या लढ्यासाठी आंदोलन करतोय, त्यांच्या मागण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय, जरांगे पाटलांना विरोध करतोय, तरी सुद्धा आमच्या समाजाचे ओबीसी समाजाचे नेते आमच्याकडे फिरकले नाहीत, आम्हाला भेटायला आले नाहीत, त्यांना सुद्धा आम्ही विधानसभेत त्यांची जागा दाखवू, त्यांना अद्दल घडवू, असा इशारा याच कार्यकर्त्यांनी, याच आंदोलनकर्त्यांनी आपल्याच ओबीसी समाजाच्या नेत्यांना या ठिकाणी दिलाय. यातूनच सगळं काही लक्षात येत आहे की हे आंदोलन जनतेच्या पाठिंब्यावर नव्हतं, तर या पाठीमागं कुणाचा तरी राजकीय वरदहस्त होता आणि ही गोष्ट नेत्यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी लक्ष्मण हाके, वाघमारे आणि ससाने यांच्या आंदोलनाकडे सपशेल पाठ फिरवलेली आहे. त्या ठिकाणी उपस्थिती सुद्धा लावलेली नाहीये, कारण पहिल्या वेळेला लक्ष्मण हाके उपोषणाला बसले होते त्यावेळेस बीड जिल्ह्यातून आणि मराठवाड्यातून अनेक गाड्या कार्यकर्ते बसून त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आले होते, मात्र यावेळेस ती परिस्थिती दिसलेली नाही. एक दोन वेळेस काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थिती लावली, परंतु नेत्यांनी मात्र त्या ठिकाणी पाठ फिरवलेली आहे आणि मोठ्या संख्येने जनसमुदाय सुद्धा त्यांच्याकडे त्या ठिकाणी दुर्लक्षित करत होता, हे आपल्याला या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे जर समजलं असेल तर लक्ष्मण हाके यांनी या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा बोलताना काही तारतम्य ठेवावं, कारण तुम्ही ज्या मागासवर्गीय आयोगावर तुम्ही सदस्य होतात, कशा पद्धतीने तुम्ही काम केलं असेल, कशा पद्धतीने दोन समाजाकडे तुम्ही बघण्याची दृष्टी ठेवली असेल, हे तुमच्या वक्तव्यातून बाहेर पडतंय. कारण तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या गादीचा आदर ठेवत नाहीयेत, पृथ्वीराज चव्हाण जे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांचाही तुम्ही आदर ठेवत नाहीयेत, राजेश टोपे मंत्री आहेत, आरोग्यमंत्री होते, कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी प्रामाणिकपणे काम केले, त्यांना अनेक पुरस्कार दिले, आज त्यांना लोक देव मानत होते कोरोनाच्या कालावधीमध्ये, त्यांच्याविषयी तुम्ही अशा पद्धतीने वक्तव्य करताय. तुमची ही वक्तव्य भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला खड्ड्यात घालणारी आहेत हे मात्र नक्की, कारण या आंदोलनाच्या पाठीमागं भाजप नेते उभा आहेत हे जरांगे पाटील सातत्यानं सांगतायत आणि समाजामध्ये सुद्धा तसाच संदेश गेलेला आहे. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर लक्ष्मणराव हाके यांचं आंदोलन आता जरांगे पाटलांनी उपोषण सोडल्यानंतर ते सुद्धा गुंडाळले गेलेले, त्याचे व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे आहेत. कशा पद्धतीनं ते आंदोलन सोडलं गेलं, कशा पद्धतीनं शूटिंग आणि फोटोसाठी त्या ठिकाणी स्टंटबाजी करण्यात आली, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी व्हिडिओ आपल्याकडे उपलब्ध आहेत, परंतु ते मी DS न्यूजच्या माध्यमातून आपल्याला ते या ठिकाणी दाखवणार नाही, हा सुद्धा या ठिकाणी शब्द देतोय. परंतु जर काही अशी परिस्थिती पुन्हा निर्माण होत असेल तर मग मात्र हे व्हिडिओ DS न्यूजच्या माध्यमातून मी परत व्हायरल करेल, हे सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे आपल्याला सांगतोय. मित्रांनो, एकंदरीत जी माहिती होती ती मी तुम्हाला दिलेली आहे की लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाकडे राजकीय नेत्यांनी, ओबीसी नेत्यांनी पाठ फिरवलेली आहे आणि त्यासोबत ओबीसी समाजाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी सुद्धा पाठ फिरवलेली आहे. कारण धनगर समाज हा एसटीतून आरक्षण मागत असताना लक्ष्मण हाके हे ओबीसीचं आरक्षण आमचं कायम राहावं यासाठी लढा देत आहेत. याच ठिकाणी त्यांची जी काही धनगर समाजाचा बुद्धिभेद करण्याची जी नीती आहे ही उघडी पडलेली आहे आणि त्यामुळे या आंदोलनाला कोणाचा पाठिंबा मिळाला नाही असं या ठिकाणी म्हणलं तरी वावगं ठरत नाही. मित्रांनो, हाच प्रश्न मी तुम्हाला विचारतोय की लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि ससाने यांनी दुसऱ्यांदा ज्यावेळेस आंदोलन सुरू केलं त्यावेळेस ओबीसीचे नेते त्या ठिकाणी का गेले नाहीत, त्यांना का गरजेचं वाटलं नाही? तुमचंही उत्तर या ठिकाणी आम्हाला अपेक्षित आहे, कारण तुमची प्रतिक्रिया महत्वाची आहे, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून आहे आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल, ही माहिती, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हायरल करा, आपली कॉमेंट सुद्धा द्या आणि महत्त्वाचं म्हणजे समाज जागृतीच्या कार्यामध्ये DS न्यूजला तुमच्या सुद्धा मदतीची गरज आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.